नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, मुख्य बातमी आहे नऊ सप्टेंबरची खुशखबर, पेन्शन धारकांना मोठा फायदा, पेन्शन निश्चितीसाठी नवीन फार्मूला लागू. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज नुसार पेन्शन धारकांना होणार मोठा फायदा. आता पेन्शन धारकांना नवीन सूत्रांचा मोठा लाभ होणार, पेन्शन निश्चितीसाठी नवीन सूत्र लागू. चला तर पाहूया पेन्शन संदर्भातील पेन्शन धारकांच्या पेन्शन मध्ये नवीन सूत्रानुसार किती वाढ होणार आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पाहूया. चला तर करूया लाभदायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्याच्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि मित्रांनो, ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईकही करा. तर चला पाहूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, पेन्शन धारकांना मोठा फायदा, नऊ हजार ऐवजी पंचवीस हजार रुपये किमान बेसिक पेन्शन. या संदर्भामध्ये सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकांना मोठा फायदा होणार आहे. नवीन वेतन आयोगामुळे किमान पेन्शन आणि वेतनात मोठी वाढ अपेक्षित आहे. तसेच युपीएस, एनपीएस आणि ओपीएस सारख्या पेन्शन योजनेमध्ये बदल होऊ शकतो. भविष्यातील वेतन आणि पेन्शन मध्ये होणाऱ्या बदलाचा लाभ कर्मचारी आणि पेन्शन धारकांना मिळणार आहे. आणि सर्व कर्मचारी आणि पेन्शन धारकांना आता सध्या सातव्या पे कमिशनच्या शिफारशीनुसार वेतन व पेन्शन घेत आहेत, जे एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू आहेत. नवीन वेतन आयोग लागू झाल्यास वेतन वाढी बरोबरच किमान पेन्शन नऊ हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपये प्रतिमाह होण्याची शक्यता आहे. यामुळे पेन्शन धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि पेन्शन वाढीच्या पाठीमागचे मुख्य सूत्र म्हणजेच फिटमेंट फॅक्टर होय. फिटमेंट फॅक्टर हा या आयोगातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे की ज्या घटकामुळे सर्व पेन्शन आणि पगार अवलंबून असतात आणि त्याची वाढ अवलंबून असते. आणि म्हणून फिटमेंट फॅक्टर या आयोगातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यावर वेतन आणि पेन्शन मध्ये वाढ होती. उदाहरणार्थ सध्याची पेन्शन ही तीस हजार असेल आणि फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट पाच असेल तर नवीन पेन्शन हे पंच्याहत्तर हजार रुपये होऊ शकते. हे एक आपल्या माहितीसाठी उदाहरण घेतले आहे. त्यानंतर किमान दुसरं उदाहरण, किमान पेन्शन नऊ हजार रुपये आहे, ती बावीस हजार पाचशे ते पंचवीस हजारच्या दरम्यान होऊ शकते. यावेळी वेतन आणि पेन्शन मध्ये सरासरी वाढ ही पंचवीस ते तीस टक्क्याच्या दरम्यान होण्याचा अंदाज आहे. आणि म्हणून आठवा पे कमिशन मध्ये जुन्या पेन्शन धारकांची पेन्शन निश्चिती करण्यासाठी सरकारने नवीन फॉर्म्युल्यानुसार वेतन निश्चिती आणि पेन्शन निश्चिती करणार आहे. आणि नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचारी आणि पेन्शन धारकांना या वेतनाचा आणि पेन्शनचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता आणि इतर भत्त्यामध्ये वाढ दिसून येणार आहे आणि त्यामुळे या नवीन सूत्रानुसार पेन्शन धारकांचे पेन्शन वाढणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.